मध्ये पक्षाचे कार्यक्रम सुरू होत हा मेळावा षण्मुखानंद हालला जो होतो मेळावा तो उघड्या मैदानात केला आणि अशा का खास करून मुंबईचे शिवसैनिक आणि पदाधिकारी जास्त प्रमाणात येतात हे जर कोणाला माहीत नसेल शिवसेनेचे ते त्यांनी शिवसेनेचं नावच घेऊन हा मुंबई बेस्ड कार्यक्रम असतो आणि त्याच्यामुळे जर कोणाला चिंता वाटत असेल तर त्यांनी ती चिंता स्वतापूर्ति एकना का एकनाथ शिंदे कौन एक नाथे एक शिंदे का शिवसेना से क्या संबंध है कल एक ऑर्केस्ट्रा था वहा सोनू निगम का तो लोग जमा हो गए सोनू निगम को पैसा देकर उनको एक बहुत बड़ा कोई लाइव शो किया था तो लोग आते मजा देखने में उसमें भाषण हो गया लोगों के कुछ ये लाचार लोग हैं, ये डरपोक लोग हैं, ये भाग गए ईडी सी के डर से और मोदी और शाह उनको भी नहीं छोड़ेंगे जल्दी ही महाराष्ट्र को तीसरा डिप्यूटी सीएम मिलने वाला है आप देखिए और उनमें से कोई होगा मैं किसी का नाम नहीं लूंगा हाँ आप देखो क्या होता है वो उन्होंने ये भी कहा है कि उद्धव ठाकरे के बाजू में दम नहीं है हमारी बाजू में दम नहीं आप अपनी चड्डी संभालो आपका चड्डी की जो तो नाड़ा है ना वो दिल्ली में है आपका चड्डी का और पैंट का जो तो नाड़ा है ना वो दिल्ली वाले कभी भी खींच लेंगे और नंगे हो जाएंगे आप ये हमारी फितरत नहीं है हम अपने ताकत पर अपने पैरों पे मजबूती से खड़े हैं हा जर बालाबान विचार है वाटत तर हा महाराष्ट्र अत्यंत धोकादायक लोकांच्या हातामध्ये गेलेला असं मी मानतो एकनाथ शिंदे हे काय शिवसेना प्रमुख नाहीत किंवा शिवसेना प्रमुखांचे वारसदार नाही एकनाथ शिंदे हे आणि त्यांचे लोक हे ईडी सीबीआयच्या भीतीनं पळून गेलेले जयचंद आहेत जयचंद ज्यांनी देशाच्या शत्रूला किंवा महाराष्ट्राच्या शत्रूला मदत करायचं ठरवलं आहे आपली कातडी वाचवण्यासाठी हे महाराष्ट्राला माहिती आहे तुमच्याकडे भ्रष्ट मार्गाने मिळवलेला अमाप पैसा आहे आणि त्या पैशाच्या माध्यमातून लोक विकत घेणं संस्था विकत घेणं मतदारांना विकत घेणं आणि त्यातून निवडणुका जिंकणं याला तुम्ही जर राजकारण म्हणत असाल तर अशा प्रकारच्या राजकारणाला बाळासाहेब ठाकरे हे वेशेचं राजकारण म्हणायचे मी हा शब्द काळजीपूर्वक वापरतो बाळासाहेबांनी दिलेल्या मुलाखती आणि केलेली भाषणात त्यात पैशाचं राजकारण हे वेशेचं राजकारण आहे आणि ते राजकारण एकनाथ शिंदे करतायत आणि बाळासाहेब ठाकरे माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेवर थुंकण्याचा प्रयत्न आहेत जे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना हवं आहे थोडाझोडा राज्य करा बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फोडून एक समांतर शिवसेना अमित शहानी निर्माण केली पुरी पुराणामध्ये एक सृष्टी आणि प्रतिसृष्टी होती ती प्रतिसृष्टी काय टिकली नाही शिर्डी आणि प्रतिशिर्डी असते लोक शिर्डीलाच जातात पंढरपूर प्रति पंढरपूर असतं लोक पंढरपूरलाच जातात विठोबा या महाराष्ट्रात दोन विठोबा आहेत एक मातोश्रीवर होता आणि अजूनही आहे आणि दुसरा पंढरपूरला आहे बाकी सगळे आता हे कोणी देवळं बांधली असती ती तात्पुरती आहेत तेव्हा एकनाथ शिंदे प्रकरण फार गांभीर्याने घेऊन ये त्यांनी त्यांच्या पालकमंत्रीपदाचा वास सोडवावा स्वतः ते उपमुख्यमंत्री आहेत काल मुख्यमंत्री होते उद्या तेही राहणार नाही हे पण तुम्हाला मी सांगतो कारण तिसरा उपमुख्यमंत्री लवकरच महाराष्ट्राला मिळतो आहे आणि तो त्यांच्याच पक्षातला आहे त्याने त्याचा त्याने विचार करावा नाही मी नाव घेतो का ज्या घडामोडी मागे सुरू आहेत म्हणजे एका राज्याला भविष्यात तीन मुख्यमंत्री मिळू शकतील अशी परिस्थिती आहे वजन कमी झालं की नाही मी मला वजन होतं कुठे यांचं टायरमध्ये हवा भरतात ना सायकलच्या ते पंप असतो ना तसे अमित शहाने भरलेले पंपातून हवा केलेले नेते हिंदुहृदय सम्राटाने यांना भरपूर दिलं तेव्हा त्यांना प्रतिष्ठा होती आता काय स्वहबळाची भाषा करतात मात्र स्वभाळाची लढा म्हणून बळ लागत असं शिंदे म्हणतात बघा शिंदेच्या भाषणाकडे फार लक्ष देऊ नका कधी एक पुस्तक तरी वाचलंय का पेपर तरी वाचतो का माणूस काय म्हणतो आमचं बघू ना आमची मनगट तुमच्यावरती मनगट चावायची वेळ इले लक्षात घ्या एक लक्षात घ्या आम्ही लाचारी करत नाही लाचारी पत्करली नाही तुमच्यासारखी लाचारणात असे शब्द सुचू शकतात आणि महाराष्ट्राच्या शत्रूंची लाचारी करणं म्हणजे अफजल खानाच्या दरबारात मुजरे मारण्यासारखं आहे महाराष्ट्राचे शत्रू आहेत अमित शाह आणि नरेंद्र मोदी हां त्यांची लाचारी पत्करणं म्हणजे इतिहास काळामध्ये औरंगजेब अफजल दरबारात जाऊन मुजरे झाडणं हे काम हे करतायत ते त्याने इमान इतबारे करत राहावं हा पैसा भ्रष्टमार्गाने मिळवला आणि सत्ता तुम्हाला प्रतिष्ठा कधीच मिळवू देणार नाही या राज्यामध्ये तुम्ही तात्पुरत्या ज्यांनी तुम्हाला आधी पदं दिली आहेत तेच तुमची पदं काढून घेतील आणि तुमच्यातलेच लोक त्या पदावर बसवतील अशा हालचाली दिल्लीत सुरू आहेत काल तुमच्या आमदारांनी त्यामुळे उभी आहे कारण सुरू उदय सामंत यांनी आहे उदय सामंतांना माझं आव्हान आहे की ते तुम्ही प्रवेश वगैरे दिलात बरं का की आम्ही टी व्हीवर पाहू आणि मग आम्ही रिॲक्शन देऊ तुमचे सांभाळा आधी आणि तुम्ही, तुम्ही स्वतःला सांभाळा मला तोंड उडायला लावू नका ला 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 माझ्या सगळी माहिती आहे कोण जात आहेत आणि कोण राहतायत ते माझ्याकडे जी माहिती आहे ती कदाचित त्यांच्याकडे नसेल तेव्हा आमचे काय जातायत येत आहेत ना आमचा सगळा गाळ गेलेला आहे जे राहिले आहेत ते राहणारच आहे जाणार कोण ज्यांनी आमच्या पक्षाशी बेमानी केली ते कोणाचेच नाही ते जातील तिकडून आता आमचे कोणी जाणार नाहीत अनेक वादळ संकट पचवून ते आमच्याबरोबर आहेत पक्षाबरोबर आहेत बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराबरोबर आहेत शिंदेचा विचार एक वेगळा असू शकतो शिंदेने एक नवीन विचारधारा या महाराष्ट्रात आणलेली आहे पैसा फेको तमाशा देखो ती विचारधारा आमची नाही ती बाळासाहेबांची नाही हा बाळासाहेबांचा विचार नाही जो महाराष्ट्राच्या मुळावर येईल त्याला उकरून फेकून देऊ आज नाही उद्या वेळ लागतो काही गोष्टींना भ्रष्टाचाराची मुळं या महाराष्ट्रात जी खोलवर रुजलेली आहेत ते उकडून फेकायला थोडा वेळ लागेल पण उखडल्याशिवाय राहणार नाही कोणी अनुपस्थितीत नव्हतं आपापल्या भागामध्ये पक्षाचे कार्यक्रम सुरू होते हा मेळावा विशेषतः षण्मुखानंद हल्ला जो होतो मेळावा तो उघड्या मैदानात केला आणि अशा कार्यक्रमांना खास करून मुंबईचे शिवसैनिक आणि पदाधिकारी जास्त प्रमाणात येतात हे जर कोणाला माहीत नसेल शिवसेनेचे तर ते त्यांनी शिवसेनेचं नावच घेऊन हा मुंबई बेस कार्यक्रम असतो आणि त्याच्यामुळे जर कोणाला चिंता वाटत असेल तर त्यांनी ती चिंता स्वतःपुरती ठेवावी सत्तारसाहेबांचे एकनाथ शिंदेची कोण एकनाथ शिंदे इतना सिंध का शिवसेना से क्या संबंध है कल एक ऑर्केस्ट्रा था वहा सोनू निगम का तो लोग जमा हो गए थे सोनू निगम को पैसा देकर उनको एक बहुत बड़ा कोई लाइव शो किया था तो लोग आते मजा देखने में उसमें भाषण हो गया लोगों के कुछ ये लाचार लोग हैं ये डरपोक लोग हैं ये भाग गए ईडी सीबीआई के डर से और मोदी और शाह उनको भी नहीं छोड़ेंगे जल्दी ही महाराष्ट्र को तीसरा डिप्यूटी सीएम मिलने वाला है आप देखिए और उनमें से कोई होगा मैं किसी का नाम नहीं लूटी का हाँ आप देखो क्या होता है उन्होंने ये भी क्या है कि उद्धव ठाकरे के बाजू में दम नहीं है हमारे बाजू में दम नहीं आप अपनी चड्डी संभालो आपका चड्डी का जो तो नाड़ा है ना वो दिल्ली में है आपका चड्डी का पैन का जो नाड़ा है ना वो दिल्ली वाले कभी भी खींच लेंगे और नंगे हो जाएंगे आप यह हमारी फितरत नहीं है हम अपने ताकत पर अपने मजबूती से खड़े हैं हा जर बाळासाहेबांचा विचार आहे असं त्यांना वाटत असेल तर हा महाराष्ट्र अत्यंत धोकादायक लोकांच्या हातामध्ये गेलेला असं मी मानतो एकनाथ शिंदे हे काय शिवसेना प्रमुख नाहीत किंवा शिवसेना प्रमुखांचे वारसदार नाहीत एकनाथ शिंदे हे आणि त्यांचे लोक हे ईडी सीबीआयच्या भीतीनं पळून गेलेले जयचंद आहेत जयचंद ज्यांनी देशाच्या शत्रूला किंवा महाराष्ट्राच्या शत्रूला मदत करायचं ठरवलंय आपली कातडी वाचवण्यासाठी हे महाराष्ट्राला माहिती आहे तुमच्याकडे भ्रष्ट मार्गाने मिळवलेला अमाप पैसा आहे आणि त्या पैशाच्या माध्यमातून लोक विकत घेणं संस्था विकत घेणं मतदारांना विकत घेणं आणि त्यातून निवडणुका जिंकणं याला तुम्ही जर राजकारण म्हणत असाल तर अशा प्रकारच्या राजकारणाला बाळासाहेब ठाकरे हे वेशेचं राजकारण म्हणायचे मी हा शब्द काळजीपूर्वक वापरतो बाळासाहेबांनी दिलेल्या मुलाखती आणि केलेली आहेत त्यात पैशाचं राजकारण हे वेशेचं राजकारण आहे आणि ते राजकारण एकनाथ शिंदे करतायत आणि बाळासाहेब ठाकरे माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेवर थुंकण्याचा प्रयत्न करतायत जे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना हवं आहे झोडा राज्य करा बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना फोडून एक समांतर शिवसेना अमित शहानी निर्माण केली पुरी पुराणामध्ये सृष्टी आणि प्रतिसृष्टी होती ती प्रतिसृष्टी काय टिकली नाही शिर्डी आणि प्रतिशिर्डी असते लोक शिर्डीलाच जातात पंढरपूर प्रति पंढरपूर असतं लोक पंढरपूरलाच जातात विठोबा या महाराष्ट्रात दोन विठोबा आहेत एक मातोश्रीवर त्या होता आणि अजूनही आहे आणि दुसरा पंढरपूरला आहे बाकी सगळी आता वा, वा, हे कोणी देवळं बांधली असतील ती तात्पुरती आहेत तेव्हा एकनाथ शिंदे प्रकरण फार गांभीर्याने घेऊन ये त्यांनी त्यांच्या पालकमंत्रीपदाचा वास सोडवावा स्वतः ते उपमुख्यमंत्री आहेत काल मुख्यमंत्री होते उद्या तेही राहणार नाही हे पण तुम्हाला मी सांगतो कारण तिसरा उपमुख्यमंत्री लवकरच महाराष्ट्राला मिळतो आहे आणि तो त्यांच्याच पक्षातला आहे त्याने विचार करावा मी नाव घेतो का ज्या घडामोडी मागे सुरू आहेत म्हणजे एका राज्याला भविष्यात तीन मुख्यमंत्री मिळू शकतील अशी परिस्थिती आहे मला वजन होतं कुठे यांचं हे टायर मध्ये हवा भरतात ना सायकलच्या ते पंप असतो ना तसे अमित शहाने भरलेले पंपातून हवा केलेले नेते हिंदुहृदय सम्राटाने यांना भरपूर दिलं तेव्हा त्यांना प्रतिष्ठा होती आता काय स्वबळाची भाषा करतायत मात्र स्वभाळाची मनगर बळ लागतं असं शिंदे म्हणतात बघा शिंदेच्या भाषणाकडे फार लक्ष देऊ नका तरी एक पुस्तक ते वाचलंय का पेपर तरी वाचतो का हा माणूस काय म्हण आमचं बघू ना आमची मनगट तुमच्यावरती मनगट चावायची वेळ लक्षात घ्या एक लक्षात घ्या आम्ही लाचारी करत नाही लाचारी पत्करली नाही तुमच्यासारखी लाचारणात असे शब्द सुचू शकतात आणि महाराष्ट्राच्या शत्रूंची लाचारी करणं म्हणजे अफजल खानाच्या दरबारात मुजरे मारण्यासारखं आहे महाराष्ट्राचे शत्रू आहेत अमित शहा आणि नरेंद्र मोदी हां त्यांची लाचारी पत्करणं म्हणजे इतिहास काळामध्ये औरंगजेब अफजल खानाच्या दरबारात जाऊन मुजरे झाडणं हे काम हे करतायत ते त्याने इमान इतबारे करत राहावं हा पैसा मार्गाने मिळवला आणि प्रतिष्ठा कधीच मिळवू देणार नाही या राज्यामध्ये तुम्ही तात्पुरत्या ज्याने तुम्हाला ही पद दिली आहेत तेच तुमची पदं ते काढून घेतील आणि तुमच्यातलेच लोक त्या पदावर बसवतील अशा हालचाली दिल्लीत सुरू आहेत बरं उदय सामंतांना माझं आव्हान आहे की ते तुम्ही प्रवेश वगैरे दिलात बरं का की आम्ही टी व्हीवर पाहू आणि मग आम्ही रिॲक्शन देऊ तुमचे सांभाळा आधी आणि तुम्ही स्वतःला सांभाळा मला तोंड उघडायला लावू नका माझ्याकडे सगळी माहिती आहे कोण जात आहेत आणि कोण राहतायत ते माझ्याकडे जी माहिती आहे ती कदाचित त्यांच्याकडे नसेल तेव्हा आमचे काय जाताय देता येत आहे ना आमचा सगळा गाळ गेलेला आहे जे राहिले आहेत ते राहणारच आहे जाणार कोण ज्यांनी आमच्या पक्षाशी बेमानी केली ते कोणाचेच नाही ते जातील तिकडून आता आमचे कोणी जाणार नाहीत अनेक वादळ संकट पसवून ते आमच्या बरोबर आहेत पक्षाबरोबर आहेत बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराबरोबर आहेत शिंदेंचा विचार एक वेगळा असू शकतो शिंदेने एक नवीन विचारधारा या महाराष्ट्रात आणलेली आहे पैसा फेको तमाशा देखो ती विचारधारा आमची नाही ती बाळासाहेबांची नाही हा बाळासाहेबांचा विचार नाही जो महाराष्ट्राच्या मुळावर येईल त्याला उकडून फेकून देऊ आज नाही उद्या वेळ लागतो काही गोष्टींना भ्रष्टाचाराची मुळं या महाराष्ट्रात खोलवर रुजलेली आहेत ती उकडून फेकायला थोडा वेळ लागेल उखडल्याश्वर आणणार नाही कोणी येत नव्हतं आपापल्या भागामध्ये पक्षाचे कार्यक्रम सुरू होते हा मेळावा विशेषतः षणमुखानंद हॉलला जो होतो मेळावा तो उघड्या मैदानात केला आणि अशा कार्यक्रमांना खास करून मुंबईचे शिवसैनिक आणि पदाधिकारी जास्त प्रमाणात येतात हे जर कोणाला माहीत नसेल शिवसेनेचे ते ते त्यांनी शिवसेनेचं नावच घेऊन मुंबई बेस्ट कार्यक्रम असतो आणि त्याच्यामुळे जर कोणाला चिंता वाटत असेल तर त्यांनी ती चिंता स्वतःपुरती ठेवावी सरकार साहेबांचे एकनाथ शिंदे जी काही का कोण एकनाथ शिंदे इतना नाथ शिंदे का शिवसेना शिंद से क्या संबंध है कल एक ऑर्केस्ट्रा था वहा सोनू निगम का तो लोग जमा हो गए थे सोनू तो निगम को पैसा देकर उनको एक बहुत बड़ा कोई लाइव शो किया था तो लोग आते मजा देखने में उसमें